नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तिविशेष आहे Ishwar Chandra Vidyasagar. बंगालमधील एक श्रेष्ठ संस्कृत पंडित, लेखक व उदारमतवादी सुधारक म्हणजे Ishwar Chandra Vidyasagar. त्यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर अठराशे वीस रोजी पश्चिम बंगालमध्ये मिदनापूर जिल्ह्यातील वीरसिंह या गावी झाला. त्यांच्या पित्याचे नाव ठाकूरदास आणि आईचे नाव भगवती देवी असे होते. कलकत्त्याच्या संस्कृत महाविद्यालयात त्यांनी उच्च शिक्षण घेतले. हिंदू धर्मशास्त्र विषयक परीक्षेत उत्तीर्ण झाल्याने मिळालेल्या प्रमाणपत्रात त्यांच्या नावापुढे विद्यासागर ही उपाधी लावली होती. म्हणून बंडोपाध्याय हे त्यांचे उपनाम मागे पडून विद्यासागर हेच नाव रूढ झाले. ते अठरा वर्षांचे असतानाच त्याच वि महाविद्यालयात व्याकरणाचे वर्ग घेण्याचे काम त्यांच्याकडे देण्यात आले. वयाच्या चौदाव्या वर्षी शत्रुघ्न भट्टाचार्य यांची कन्या दीनमयी देवी हिच्याशी त्यांचा विवाह झाला. पंडित ईश्वरचंद्र यांनी शिक्षण खात्यात साध्या शिक्षकापासून ते शिक्षण निरीक्षकाच्या हुद्द्यापर्यंत अठराशे चोपन्न ते अठराशे अठ्ठावन्न या काळादरम्यान काम केले. सरकारी शिक्षण खात्यात असताना त्यांनी पस्तीस नवीन बालिका विद्यालये उघडली. तसेच एक मध्यवर्ती अध्यापक विद्यालय व बंगालमधील प्रमुख शहरांमध्ये आदर्श विद्यालय शिक्षण खात्यातर्फे स्थापन केली. संस्कृत महाविद्यालयात पूर्वी ब्राह्मणेतर विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नसे. ते धोरण रद्द करून त्यांनी सर्व जातीच्या विद्यार्थ्यास मुक्त प्रवेश दिला. अठराशे अठ्ठावन्न साली अधिकाऱ्यांशी मतभेद झाल्याने शिक्षण खात्यातून ते बाहेर पडले. त्यापूर्वीच विधवांच्या प्रश्नाकडे त्यांचे लक्ष गेले होते. स्वतः संस्कृत पंडित असल्याने पराशर संहितेत विधवा विवाहास मान्यता असल्याचा दाखला त्यांनी काढून दाखवला. अठराशे छप्पन्न साली विधवा विवाहाचा अधिनियम संमत करून घेण्यात त्यांचा मोठा वाटा होता. विद्यासागर स्वतः कर्ते सुधारक होते. स्वतःच्या मुलींची लग्ने त्यांनी त्या चौदा पंधरा वर्षांच्या होईपर्यंत केली नाही. आपल्या मुलाचे लग्न त्यांनी एका बालविधवेशी लावून दिले होते. कुलीन ब्राह्मण वर्गातील बहुपत्नीत्वाची चाल, मद्यपान इत्यादी अनिष्ट चालींविरुद्ध त्यांनी बंगालमध्ये चळवळी केल्या. Ishwar Chandra Vidyasagar हे आधुनिक बंगाली गद्याचे जनक समजले जातात. त्यांची भाषा सुबोध व सामान्य जनांना सहज समजेल अशी होती. बंगाली भाषेच्या प्रकृतीला अनुरूप अशी गद्यशैली त्यांनी प्रचलित केली आणि त्यामुळेच बंगाली गद्याच्या जनकत्वाचा मान त्यांना दिला जातो. त्यांच्यापूर्वी राजाराम मोहन रॉय यांनी गद्यशैली रूढ केली होती, पण ती पंडिती वळणाची होती. सर्वसामान्यांना ती सहजगम्य नव्हती. त्यांची स्वतःची प्रकृती तत्वचिंतकाची असल्याने भाषाशिल्पाकडे त्यांनी कधी लक्षच दिले नाही. ईश्वरचंद्रांची प्रकृती त्यांच्याहून भिन्न होती. ती जशी पंडिताची तशीच साहित्य रसिकाची व सामाजिक संस्कारकाची होती. म्हणून आजही त्यांचे साहित्य वाचले जाते. त्यांचे लेखन मुख्यतः बंगाली आणि संस्कृत भाषात आहे. ईश्वरचंद्रांनी मुख्यतः शिक्षणाचा प्रसार, समाज सुधारणा आणि साहित्य निर्मिती अशा त्रिविध भूमिकातून लेखन केले. संस्कृत भाषेच्या सुलभ अध्ययनासाठी त्यांनी बोधोदय, उपक्रमणिका, ऋजुपाठ, व्याकरण कौमुदी, व वर्णपरिचय हे ग्रंथ लिहिले. त्याचप्रमाणे बंगाली भाषा शिकण्यासाठी त्यांनी अठराशे छप्पन्नमध्ये कथामाला तसेच शब्दमंजिरी नावाचा शब्दकोश तयार केला. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी बांगलार इतिहास तसेच अठराशे एकोणपन्नासमध्ये जीवनचरित, चरितावली आणि भूगोल खगोल वर्णन हे अठराशे ब्याण्णवमध्ये ग्रंथ लिहिले. त्यांच्या ऐतिहासिक दृष्टिकोनाचे आणि चतुरस्त्र जिज्ञासेचे द्योतक त्यांचे ग्रंथ आहेत. त्यांची पहिली साहित्यकृती वेताल पंचविशीत ही सुलभ बंगाली भाषेचे प्रतीक म्हणून आजही लोकप्रिय आहे. अठराशे चोपन्न साली लिहिलेले शकुंतला उपाख्यान, अठराशे साठ साली लिहिलेले सीतार बनबास, अठराशे त्रेसष्ट साली लिहिलेले आख्यान मंजरी आणि अठराशे एकोणसत्तर साली लिहिलेले भ्रांती विलास ह्या त्यांच्या इतर साहित्यकृती आहेत. पुनर्विवाहाच्या पुष्ट्यर्थ त्यांनी विधवा विवाह हा ग्रंथ अठराशे पंचावन्नमध्ये लिहिला. विधवा विवाहाला पाठिंबा देणारे दाखले धर्मशास्त्रातूनच दाखवणारा आणि पंडितांना त्यांनी प्रमाणभूत मानलेल्या ग्रंथाच्या आधारेच निरुत्तर करणारा ग्रंथ म्हणून तो अद्वितीय ठरला. या व्यतिरिक्त विद्यासागर यांनी संस्कृत नाटकांचे तसेच महाभारत आदी इतर बारा ग्रंथांचे संपादन केले. कलकत्त्यात भरलेल्या दरबारात त्यांना इंग्लंडच्या राणीकडून अठराशे सत्याहत्तर साली बहुमानाची सनद मिळाली व पुढे सी I E ही पदवीही मिळाली. वैयक्तिक आचरणात विद्यासागर अत्यंत साधे परंतु निर्भय होते. समाज सुधारणेच्या बाबतीत विद्यासागर हे राजाराम मोहन रॉय यांचे वारसच म्हणावे लागतील. त्यांच्या सामाजिक कार्यातील निकोप बुद्धिवाद आणि राजाराम मोहन रॉय यांच्यापासून त्यांनी उचलला होता. ईश्वरचंद्रांनी आपल्या आयुष्यात पुष्कळ धन मिळवले, पण ते सारे त्यांनी दुःखी, कष्टी, दलित, अपमानित, उपेक्षित यांच्या सहाय्यार्थ खर्चून टाकले. त्यांची स्वतःची राहणी अगदी साधी होती. ते अज्ञेयवादी होते. देव, धर्म, अध्यात्म इत्यादींच्या गुंत्यात त्यांनी स्वतःला कधीच अडकवून घेतले नाही. मी वास्तव जगाचा व त्यात राहणाऱ्या जीवांचाच विचार करत असतो. माणुसकीचे वागणे हाच माझा धर्म मी मानतो, असे ते म्हणत. हा आपला धर्म त्यांनी आयुष्याच्या अखेरीसपर्यंत निष्ठापूर्वक आचरला आणि त्यामुळे सारे जग त्यांना विद्यासागर म्हणून ओळखीत असले तरी बंगालमधील सर्वसामान्य जनता त्यांना दयासागर म्हणूनच अधिक ओळख. असे होते Ishwar Chandra Vidyasagar. हे होते आजचे व्यक्तिविशेष. पुढील व्यक्तिविशेष आहे डॉक्टर मनमोहन सिंग. भारताचे चौदावे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे एक विचारवंत व अभ्यासक म्हणून ओळखले जातात. त्यांचा कामाप्रती असलेला व्यासंगी व शैक्षणिक दृष्टिकोन, जनसामान्यांसाठी असलेली उपलब्धता व विनम्र आचरण यामुळे त्यांच्याकडे आजही आदराने बघितले जाते. पंतप्रधान मनमोहन सिंग यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी अखंड भारताच्या पंजाब प्रांतातील एका खेड्यात झाला.
डॉक्टर सिंग यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पंजाब विद्यापीठातून आपले उच्च शालेय शिक्षण पूर्ण केले. त्यांचे शैक्षणिक कर्तृत्व पंजाब विद्यापीठापासून इंग्लंडमधील केम्ब्रिज विद्यापीठापर्यंत विस्तारलेले आहे. एकोणीसशे सत्तावन्न साली त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून अर्थशास्त्र या विषयात प्रथम श्रेणीमध्ये पदवी प्राप्त केली. त्यानंतर एकोणीसशे बासष्ट साली डॉक्टर सिंग यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या नफील्ड महाविद्यालयातून अर्थशास्त्र या विषयात डी फिल संपादन केली. त्यांचे India's Export Trends and Prospects for Self Sustained Growth हे पुस्तक भारताच्या अंतस्थ व्यापारी धोरणाची समीक्षा करणारे आहे. पंजाब विद्यापीठ व प्रतिथयश दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये प्राध्यापक म्हणून काम करत असताना डॉक्टर सिंग यांची शैक्षणिक ओळख अधिक समृद्ध झाली. या काळात U N C T A D सचिवालयात त्यांनी काही काळ काम पाहिले होते. त्यातूनच त्यांची एकोणीसशे सत्त्याऐंशी आणि एकोणीसशे नव्वद या काळात जिनिव्हा येथील साऊथ कमिशनच्या सरचिटणीसपदी नियुक्ती झाली. डॉक्टर सिंग यांनी एकोणीसशे एकाहत्तर साली वाणिज्य मंत्रालयात आर्थिक सल्लागार म्हणून जबाबदारी स्वीकारली व त्यांचा सरकारमध्ये प्रवेश झाला. त्यातूनच एकोणीसशे बहात्तर साली त्यांची अर्थमंत्रालयात प्रमुख आर्थिक सल्लागार म्हणून नियुक्ती झाली. डॉक्टर सिंग यांनी अर्थमंत्रालयात भूषवलेल्या अनेक महत्त्वाच्या पदांमध्ये अर्थमंत्रालयाचे सचिवपद, नियोजन आयोगाचे उपाध्यक्षपद, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नरपद, पंतप्रधानांचे प्रमुख आर्थिक सल्लागार व विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्षपद आदी पदांचा समावेश होतो. स्वतंत्र भारताच्या आर्थिक इतिहासातील मैलाचा दगड मानला जाणाऱ्या एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या पाच वर्षांच्या काळात डॉक्टर सिंग यांनी भारताचे अर्थमंत्रीपद भूषवले. भारताच्या आर्थिक सुधारणा अंमलात आणण्यासाठी आवश्यक असलेले सर्वंकष धोरण तयार करण्यात सिंग यांनी भूमिका जगभरात नावाजली जाते. हा काळ डॉक्टर सिंग यांच्या नावाशी घट्ट जोडला गेला आहे. त्यांच्या कारकिर्दीत त्यांना प्रदान करण्यात आलेल्या अनेक महत्त्वाच्या पुरस्कारांपैकी भारतातील दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण पुरस्कार एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये मिळाला. तसेच भारतीय विज्ञान काँग्रेसमध्ये देण्यात येणारा जवाहरलाल नेहरू जन्मशताब्दी सन्मान हा एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांना प्राप्त झाला. अर्थमंत्र्यांसाठी दिला जाणारा आशिया मनी अवॉर्ड एकोणीसशे त्र्याण्णव व चौऱ्याण्णव सालचा हा पुरस्कार डॉक्टर सिंग यांच्या नावावर आहे. तसेच एकोणीसशे छप्पन्न सालचा केम्ब्रिज विद्यापीठाचा ॲडम स्मिथ पुरस्कार याने डॉक्टर सिंग यांना गौरवण्यात आले. केम्ब्रिजमधील सेंट जॉन महाविद्यालयात उल्लेखनीय कार्याबद्दल राईट पुरस्कार असे काही विशेष पुरस्कार डॉक्टर सिंग यांच्या नावावर आहेत. याशिवाय जपान निहोन कायाझाई शिंबुम यांसारख्या अनेक संस्थांनी डॉक्टर सिंग यांना सन्मानित केले आहे.
केम्ब्रिज व ऑक्सफर्ड यांसारख्या अनेक विद्यापीठांकडून डॉक्टर मनमोहन सिंग यांना मानद पदवी प्रदान करण्यात आली आहे. मनमोहन सिंग यांनी अनेक आंतरराष्ट्रीय परिषदा व संघटनांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले. त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये सायप्रस येथे राष्ट्रकुल प्रमुखांच्या बैठकीत आणि व्हिएन्ना येथे मानव अधिकारावरील जागतिक परिषदेत भारतीय प्रतिनिधी मंडळाचे नेतृत्व केले. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवपासून राज्यसभा या वरिष्ठ सभागृहात खासदारपद भूषवले आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चारच्या दरम्यान त्यांनी राज्यसभेत विरोधी पक्षनेत्याची भूमिकाही पार पाडली. बावीस मे दोन हजार चार साली झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांनंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांनी भारताच्या पंतप्रधानपदाची शपथ घेतली व बावीस मे दोन हजार नऊ रोजी त्यांनी दुसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जीवनक्रमासंबंधी बोलायचे झाल्यास सन एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे पासष्ट दरम्यान ते चंदीगडमधील पंजाब विद्यापीठाचे प्राध्यापक होते. तसेच एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे एकाहत्तरमध्ये त्यांनी दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या संस्थेत आंतरराष्ट्रीय व्यापार विषयाची प्राध्यापकी केली. एकोणीसशे शहात्तरमध्ये ते दिल्लीमधील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात मानद प्राध्यापक होते. तसेच एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी दरम्यान ते भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी दरम्यान ते भारताच्या योजना आयोगाचे उपाध्यक्ष होते. एकोणीसशे नव्वद ते एक्क्याण्णव दरम्यान ते भारतीय पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार म्हणून कार्यान्वित होते. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये नरसिंह राव यांच्या नेतृत्वातील काँग्रेस सरकारमध्ये ते अर्थमंत्री म्हणून कार्यान्वित होते. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ते आसाममधून राज्यसभेचे सदस्य म्हणून निवडले गेले. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ते दुसऱ्या वेळेस राज्यसभा सदस्य झाले. एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यांनी दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये मानद प्राध्यापकी स्वीकारली. त्यानंतर दक्षिण दिल्लीमधून लोकसभा निवडणूक ते लढले, पण एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांना पराभव आला. तिसऱ्या वेळी राज्यसभा सदस्य आणि विरोधी पक्षनेता म्हणून ते दोन हजार एक साली कार्यान्वित होते व दोन हजार चारमध्ये ते भारताचे पंतप्रधान झाले. याशिवाय त्यांनी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि आशियाई विकास बँक यांच्या विकासांमध्ये महत्त्वाचे योगदान दिले आहे. The accidental prime minister हा चित्रपट डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जीवनावर आधारित आहे. विजय गुट्टे दिग्दर्शित या चित्रपटात अनुपम खेर यांनी मनमोहन सिंग यांची भूमिका केली आहे. या सिनेमात काँग्रेस आणि गांधी घराण्यावर टीका केलेली असल्याने या सिनेमाच्या प्रदर्शनाला काँग्रेस पक्षाने विरोध केला होता.
काँग्रेसचे युवा नेते सत्यजित तांबे यांनी या सिनेमाविरोधात कोर्टात जाण्याचा इशारा दिला होता, परंतु एकवीस जानेवारी दोन हजार नऊ रोजी हा चित्रपट प्रदर्शित झाला. हा चित्रपट the accidental prime minister या संजय बारू लिखित या पुस्तकावर आधारित होता. जगातील पंतप्रधान झालेल्या नेत्यांपैकी सर्वात उच्च शिक्षित पंतप्रधान म्हणून मनमोहन सिंग यांची ओळख आहे. हे होते आजचे व्यक्तिविशेष डॉक्टर मनमोहन सिंग. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.